Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत आणि चटपटीत असा भेंडी बटाटा. बनवायला तर सोपी आहेच, पण खायला एवढी स्वादिष्ट. एकदा जर खाल्ली तर एका पोळीऐवजी तुम्ही 2 पोळ्या खाल आणि एकदा जर बनवली तर पुन्हा पुन्हा याच पद्धतीने भेंडी बटाटा भाजी बनवणार. मुलांसाठी टिफिनसाठी खूप चटपटीत अशी बनते. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी मस्त ताजी फ्रेश कोवळी पाहून भेंडी घेतली. भेंडी धुवून घेतली आणि पाणी निथळण्यासाठी ठेवले. सोबतच 2 मध्यम आकाराचे बटाटेही धुवून घेतले आहेत. बटाट्याचं प्रमाण तुम्ही अजून वाढवू शकता, एखाद बटाटा अजून वरती घेऊ शकता. आता भेंडी सर्व पुसून घेतली आणि भेंडी चिरण्यासाठी घेऊयात. भेंडी पुसून घेतल्यानंतर एक 5 ते 10 मिनटं पंख्याखाली कोरडी करून घेऊ शकता. मस्त अशी कोरडी होऊ द्यायची, तेव्हाच भेंडी चिरायची. आता देठाचा भाग चिरून काढून टाकायचा आणि 1.5 ते 2 इंचाचे असे या भेंडीमध्ये तुकडे करूयात. तर भेंडी पटपटही होती अशी 2-2 3-3 भेंडी घेतली तर. इथे मी असे 1.5 ते 2 इंचाचा तुकडा करून फक्त एकच असा हा चिरा द्यायचा हे पहा या पद्धतीने. तर या पद्धतीने सर्व भेंडी आपण अशी चिरूयात आणि एक एक याला असा हा चिरा देऊयात, म्हणजे यामध्ये मसालाही मग मस्त मुरतो आणि भेंडीची भाजी खायला खूप छान लागते. ज्यांना भेंडीची भाजी आवडत नाही ते सुद्धा ही भाजी आवडीने खातील. तर याच पद्धतीने आता सर्व भेंडी इथे मी ही चिरून घेतली आणि 1 ते 1.5 इंचाचा असा तुकडा करून आतमध्ये चिरा देऊन घेतला हे पहा. आता भेंडी आपण एक 5 मिनटं थोडीशी बाजूला ठेवूयात आणि एका कटल्यामध्ये किंवा तडका पॅनमध्ये पोहे खाण्याचं 1 चमचा एवढं तेल घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया 2 चमचा एवढं बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ आणि मंद आचेवर मस्त खमंग असं हे चणा डाळीचं पीठ या तेलात भाजून घेऊयात. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मध्यम ते मंद आचेवर मस्त असं हे बेसन पीठ लालसर रंग येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं हे पहा. आणि आता एका प्लेटमध्ये हे बेसन काढून घेतलं आणि त्याच गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा अर्धा चमचा एवढे तेल. तेल अगदी कडकडीत होऊ द्यायचं नाही, साधारण असं गरम झालं की तेव्हा ही चिरलेली भेंडी घालायची. थोडंसं तेल जास्त घालायचं किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. पाव किलोच भेंडी आहे तरीही मी मोठा अर्धा चमचा एवढे तेल घातले. आपण ही भेंडी नुसती तळून घेणार आहोत आणि अगदी यात चिमूटभर एवढेच मीठ घालायचे, म्हणजे भेंडीचा रंगही हिरवाच राहील आणि अजिबातच भेंडी फिकट लागणार नाही, म्हणून अगदी चिमूटभर मीठ घातले आणि पाव ते अर्धा चमचा हळद घालून आता मस्त हळद मिठात आणि तेलातही परतवून घेऊयात. इथे आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे भेंडी.
अगदी थोडीशी अशी भेंडी तेलात हळद मिठात परतवून परतवून घ्यायची. आता एक 2 मिनटं आपण अशी तेलात परतवून घेतली. आता काढून घेऊयात. तर हे पहा, अजिबात शिजू दिली नाही भेंडी, तर फक्त तेलात अशी भाजून काढून घेतली. त्यानंतर आता जे हे शिल्लक राहिलेलं तेल आहे यातच घालूया अर्धा चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटल्यानंतर घालूयात अगदी पाव चमचा एवढे हिंग आणि त्याचबरोबर इथे मी 1 ते 1.5 चमचा एवढे धणे, अर्धा ते 1 चमचा एवढे जिरे आणि अर्धा ते पाव चमचा एवढी बडीसोप जाडसर अशी खलबत्त्यात कुटून घेतली होती ती घालूयात आणि मध्यम ते मंद आचेवर हे परतवून घेऊयात. थोडंसं लालसर परतलं की त्यानंतर आता यात घालूया बटाट्याच्या फोडी. तर दोघंही बटाट्याचे मी असे साल काढून भेंडीच्या आकारातच अशा लांब फोडींमध्ये चिरून घेतली आणि 2 मिनटं परतवल्यानंतर आता यातसुद्धा अगदी चिमूटभर एवढेच मीठ घालायचे, म्हणजे अजिबातच बटाटा फिकट लागत नाही. तर असं फळभाज्यांमध्ये थोडंसं मीठ घातलं की यातही मग मुरतं. तर बटाट्यात थोडंसं मीठ घातलं आणि मंद आच करून 1-2 मिनटाची वाफ दिली. आता पुन्हा उलटपालट करून घेऊयात. त्यानंतर आता यात घालूया एक हिरवी मिरची अशी 3 ते 4 तुकड्यांमध्ये करून घेतलेली. ही हिरवी मिरची तिखट नाही आहे, मस्त अशी चविष्ट आहे म्हणून मी घातली. ही हिरवी मिरची नाही घातली तरीही चालेल. आणि बटाट्यासोबत अजून मिरची आपण थोडीशी परतवून घेऊयात. बटाटा एखाद मिनटं परतल्यानंतर आता पुन्हा यावर झाकण ठेवायचे आणि 1 ते 2 मिनटाची अजून वाफ देऊन घेऊयात. म्हणजे बटाटा असा 60 ते 70% एवढा शिजेल असं 2-2 मिनिटांनी चेक करूयात. तर बटाटा आता मस्त असा लालसर रंग झाला आहे, खरपूस असा परतला गेला आहे. एक 60 ते 70% एवढा बटाटा आपला शिजला आहे इथेच. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आला आहे लालसर. तोपर्यंत चांगलं हे परतवून घेतला आणि बटाटा पुन्हा 2-2 मिनिटाची वाफ देऊन शिजवून घेतला. आता बटाट्याच्या फोडी अशा थोड्याशा बाजूला करून घेतल्या आणि जे आतमध्ये तेल आहे त्यात घातल्या 1 ते 1.5 चमचा एवढी आले लसूण पेस्ट, ताजे ताजे ठेचलेले आले लसूण पेस्ट घातल्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरचीचा ठेचा, फक्त हिरवी मिरचीच ठेचून घेतली आहे. आणि एक 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं असं खलबत्त्यात ठेचून घेतलं. मिरची आले लसूणही मस्त असं यात परतवून परतवून घेऊयात आणि 1 ते 2 मिनटं परतल्यानंतर आता यात घालूया तळलेली भेंडी आणि भेंडी घातल्यावर अजून यात मस्त मिक्स करूयात. पुन्हा हे आले लसूण मिरचीच्या ठेच्यासोबत एकसारखं हे परतवत राहायचं आहे. सर्व मसाले मस्त भेंडी बटाट्याला लागलं पाहिजे तोपर्यंत चांगलं परतवून परतवून घेतलं आणि आता यात घालूया पावडर मसाले. 1 ते 1.5 चमचा एवढी लाल काश्मीरी मिरची पूड आणि जी आपण बेसन भाजून घेतलं होतं ना ते यात घालूयात. तर 2 चमचा एवढं भाजलेलं बेसन घातलं, 1 ते 1.5 चमचा एवढी धने जिरे पूड आणि अगदी थोडासा गरम मसाला.
धने जिरे पूड थोडीशी जास्त घातली तरी काही हरकत नाही. 1 ते 1.5 चमचा एवढी धने जिरे पूड घातली आणि गरम मसाला अगदी थोडाच घालायचा. आणि आता हे सर्व पावडर मसाल्यांसोबत आपण हे चांगलं अजून 2 ते 3 मिनटं परतवून परतवून घेतलं. आणि आता यात घालूया 1 चमचा एवढे दही आणि दही घातल्यावर अजून एकदा मिक्स करून घेऊयात. तर भेंडी बटाटा आपला आधीच इथे 80% एवढा शिजला आहे मस्त. दह्यात घेऊन मस्त अजून मिसळून घेतलं. मंद आचेवर हे दही चांगलं भेंडीमध्ये फेटायचं आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. लक्षात घ्या, आपण चिमूट चिमूट मीठ बटाटा आणि भेंडीमध्येही घातलं होतं म्हणून इथे अंदाजाने आणि बेताने मीठ वापरायचं. चवीनुसार मीठ घातल्यावर एकदा मिक्स करून घेतलं आणि पुन्हा 1 ते 2 मिनिटाची अशी वाफ देऊयात किंवा काही सेकंदांसाठी. तर तुम्ही पाहू शकता आता भेंडी आणि बटाटाही मस्त शिजले आहेत. एकदा असं थोडंसं उलटपालट करून घेऊयात. तळापासून एकदा मस्त भाजी हलवून घेतली तर तुम्ही पाहू शकता भेंडी कुठेही चिकट वाटत नाही आहे आणि भेंडी बटाटा मस्त असा शिजला आहे. हवं तर तुम्ही शेवटी दही नसेल घालत तर लिंबाचा रसही घालू शकता. तर इथे मी 1 चमचा एवढं दही घातले म्हणून अगदी थोडासाच लिंबाचा रस घालणार आहे, अर्धा ते पाव चमचा एवढा. वाटीत मी यासाठी पिळून घेतलं की बीही मग मला सहज काढता येईल म्हणून.
आता लिंबाचा रससुद्धा यात चांगला मिक्स करून घेऊयात. गॅस मी अगदी मंद आचेवरच ठेवला आहे आणि मंद आचेवरच हे सर्व मिसळून घेतलं तर आपला भेंडी बटाटाही इथे मस्त शिजला आहे. आता वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम भेंडी बटाट्याची भाजी सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं भेंडी बटाट्याची भाजी झाली आहे. गरमागरम सर्व करूयात. जेवढी दिसायला मस्त दिसते तेवढीच खायलासुद्धा ही भाजी खूप टेस्टी अशी आहे. लिंबाचा रस जर तुम्ही अर्धा ते 1 चमचा एवढा घालत असणार तर दही न घातली तरीही चालेल किंवा थोडंसं दही आणि थोडासा लिंबाचा रसही घालू शकता. खूप छान अशी ही भाजी होते. ज्यांना आवडत नाही, नाक मुरडतात ते सुद्धा खूप आवडीने खातील आणि एका चपातीऐवजी 2 पोळ्या खातील एवढी टेस्टी आणि चटकदार ही भेंडी बटाट्याची भाजी लागते. टिफिनसाठी फार मस्त होते, बनवायलाही सोपी आणि खायला तर खूपच टेस्टी अशी लागते. तुम्हाला वाटत असेल बटाट्याच्या फोडी अख्ख्या दिसत आहेत, पण तरी हे पहा, आपण प्रेस करतोय तेव्हाच मस्त असा बटाटा शिजला आहे आणि भेंडीही पाहू शकता, फोडी जरी अख्ख्या दिसतात तरी आतपर्यंत भेंडीचाही मसाला मुरला आहे आणि आतपर्यंत भेंडी मस्त शिजली आहे.
आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.